नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
पेठवडगाव डवरी गल्ली खून प्रकरणात आरोपी जेरबंद. पेठवडगाव येथील डवरी गल्लीमध्ये झालेल्या खूनप्रकरणी फरारी झालेल्या आरोपी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अवघ्या चोवीस तासांत गजाआड केले. किरण भीमराव जगताप, वय पंचवीस, रा. यादवनगर, कोल्हापूर असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. रविवारी मध्यरात्री दि. आठ सप्टेंबर सुमारास डवरी गल्ली परिसरात वादातून संभाजी धर्मा सांगरुखे, वय पन्नास, याचा लाकडी फळीने डोक्यावर वार करून खून करण्यात आला. गुन्ह्यानंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाला. या घटनेने परिसरात भीतीचे व अस्वस्थतेचे वातावरण निर्माण झाले होते. याप्रकरणी मयताची पत्नी मीना संभाजी सांगरुखे यांनी वडगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यानुसार गुन्हा गुन्हा दाखल झाला. खुनाचा तपास जलदगतीने व्हावा, आरोपीस तातडीने अटक व्हावी यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला विशेष सूचना दिल्या. त्यानंतर गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांच्यासह विशेष पथक तयार करण्यात आले. पथकातील पोलीस अंमलदार सुरेश पाटील व रुपेश माने यांना गुप्त बातमीदारामार्फत आरोपी परिते येथील पोकर्णेकर वस्तीमध्ये लपल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार सहाय्यक निरीक्षक सागर वाघ यांच्या पथकाने गुप्तपणे हालचाली सुरू केल्या. योग्य नियोजन करून सापळा रचण्यात आला व आरोपी सोमवारी दि. आठ सप्टेंबर रात्रीच ताब्यात घेण्यात आले. अटक झाल्यानंतर चौकशीदरम्यान आरोपी जगताप याने खून केल्याची कबुली दिली. मयत संभाजी सांगरुखे यांच्यासोबत झालेल्या शब्दिक वादातून रागाच्या भरात डोक्यावर लाकडी फळीने वार करून खून केल्याचे त्याने सांगितले. पुढील तपासासाठी आरोपीला वडगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक वडगाव पोलीस ठाणे करीत आहेत. या धडाकेबाज कारवाईस पोलीस अधीक्षक योगेश कुमार, अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांचे मार्गदर्शन लाभले. गुन्हे शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या सूचनेनुसार सहाय्यक निरीक्षक सागर वाघ व पथकातील पोलीस अंमलदार सुरेश पाटील, रुपेश माने, राम कोळी, विनोद कांबळे, राजेंद्र बरंडेकर, संदीप पाटील व अमित सर्जे यांनी ही कारवाई केली.
न्यूज, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.